तर अशी माझी फुगलेली भाकरी.
यो मोबाईल फ्रीजवर ठेव, फ्रीजवर ठेव मोबाईल यो.
आणि आज काही बटाट्याचं काय बनवू काय सुचना झालंय, कारण वैताग आलाय आज, खूप कंटाळा आलाय आज, बरं वाटत नाही थोडंसं.
काय परे काय शोधते? तिला खाऊ नाही दिलं का अंशू?
नाही दिलेलं अजून.
तू काय बनवते?
भाकरी आज खूप दिवसानंतर भाकरीचा बेत आहे.
भाकरी आणि काय बटाट्याची भाजी?
बघू अजून बटाट्याची भुर्जी करायचा विचार आहे माझा तरी.
बटाट्याची भुर्जी. हम्म?
हां.
कुठली असली कसली पहिल्यांदाच ऐकते.
हो ना.
बघू कशी बनवते बटाट्याची भुर्जी.
रेसिपी शॉर्ट व्हिडिओवरती अपलोड करणार आहे.
अंश काय करतोय? व्यायाम करतोय का?
ते फोन बंद करा नाही सायलेंटवर टाका.
हा, चोरून चोरून काय खायला लागले ग?
दही साखर. आज माझी तब्येत बरी नाही आहे, मला चक्कर येते.
का मग चक्कर आल्यावर खातात का दही साखर?
मला साखर कमी पडते, कधी वाढते, म्हणून म्हटलं थोडंसं खाऊन बघावी.
मग साखर वाढवायचे.
हम्म, माझी साखर कमी होते, कधी वाढते.
खाऊन यायचं होतं ना दुपारी, डॉक्टरकडे जाऊन यायचं होतं ना.
हम्म? हा ना, विसरलेच, राहून गेलं.
कामाच्या नादात दिवसभर तसंच विसरून जाते, जा म्हणलं तरी.
ते काम पहिलं सोडायचं आहे, ते सोडलं की मी खुश.
पहिलं काम ठीक होतं, पण हे लईच किरकिरी पाठीमागे लावले त्यांनी.
किरकिर म्हणजे अति किरकिर आहे.
भाकरीत टाकशील दही, दही भाकरी बनवशील.
हम्म. मला तीर्थ फार आवडतं. कोणाकोणाला अजून तीर्थ आवडतं ते मला नक्की सांगा.
हे काय बँड वाजा बांध चालू आहे, टप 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 टप.
हम्म? पाणी. पुण्यात खूप पाऊस पडतोय.
मी एकच भाकरी खाणार आहे.
हम्म.
स्वयंपाक बाकीच झालाय का?
हम्म?
बाकी झाले ना डाळ भात
हम्म.
भाजी.
तर मी की नाही आज माझा फेवरेट मसाले भात बनवत होते. बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे मसाले भात म्हणजे माझा आवडता आणि त्यात मी कायम एक्सपेरिमेंट करतच असते वेगवेगळ्या प्रकारे. तर आता सध्या तरी तेलात जिरे मोहरी एकत्र टाकलं आहे, त्यानंतर हिंग टाकलेली आहे, कांदा टाकून चांगलं परतवून घेतलं आहे. मला त्याच त्याच पद्धतीने मसाले भात करायला अजिबात आवडत नाही. कधी तिखट घातलं तर कधी मिरची घालते, असं कधी कधी करते आणि वेगवेगळ्या पद्धतीने.
कांदा लवकर भाजावा, चांगला लवकर परतवून व्हावा म्हणून त्याच्यात ना थोडंसं मीठ घालायचं आणि मग परतवून घ्यायचा. खूप लोकांचं म्हणणं आहे मी ह्या पळीनंच का बरं परतते, तर पळी आत्ता घेते मी, पहिला मी झारा वापरायची, तर झारा तुटला म्हणून आता पळी वापरते. आता ही जी पेस्ट टाकली ना, ही कोथिंबीर, आलं, लसूण आणि पुदिनाची पेस्ट आहे. पुदिनानी फ्लेवर खूप भारी येतो बरं का. आता थोडा घाटी मसाला टाकला, गरम मसाला टाकला, सॉरी गरम मसाला नाही, चिकन मसाला येतो, आणि थोडीशी हळद घातली, बासमती तांदूळ आणि बटाटा घातला, छान परतवून घेतलं आणि याच्यातमध्ये पाणी घातलं आणि मस्त एकजीव केलं, सगळं एकत्र केलं आणि कुकरला लावलं आणि दोनच शिट्ट्या काढल्या. आणि आज पहिल्यांदा मी याच्यामध्ये खूप दिवसानंतर मॅगी मसाला घातला. मॅगी मसाल्याने टेस्ट छान येते, चिकन चिकनसारखी येते, पण असं ऐकलं की मॅगी मसाला जास्त खायचा नसतो, त्यामुळं फार कमी वापरते मी मॅगी मसाला कधीतरी असं. आणि हा बघा भात एकदम मोकळा मोकळा झाला. त्यानंतर मला रात्री खूप उशिरा बाहेर जावं लागलं, थोडंसं मीटिंग होतं त्यामुळं, आणि मला इंटरव्ह्यू पण द्यायचा होता.
एवढ्या मस्त वातावरणात बाहेर आली आहे आणि माझ्यासाठी एक वडापाव नाही साधा, दुःख होते मला कोणी वडापाव देईना झाले. देताय का वडापाव घेऊन?
हा.
तर आता त्याच्यासाठी आपण काही नाही करू शकत. बाहेर पाऊस पडतो एवढा मस्तपैकी आणि कोण एवढ्या रात्री इंटरव्ह्यूला येतं? मी एवढ्या रात्री इंटरव्ह्यूला आले होते, माझ्यामुळे यांनी पकले, कारण जो इंटरव्ह्यू घेणारा होता तो बडा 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 करत होता. <laughs> आता हे काय पद्धत, ही कशाला गाडी थांबवली तर?
आईस्क्रीम घ्यायचं ना त्याला.
आईस्क्रीम पुढून पुढे जाणार ना आपण.
ह्यांनी मला म्हणाले वडापाव घेऊन देतो आणि घेऊन दिला नाही. मग आता आईस्क्रीम घ्यावे लागलं, दोघांसाठी पण मला आईस्क्रीम घ्यावं लागलं. आणि बाहेर गेलं की माझा असा आहे खर्च करतातच. तर इंटरव्ह्यू इतक्या रात्री नव्हता, मग ते ओळखीचे होते म्हणून त्यांनी मला ट्रेनिंग आणि इंटरव्ह्यू दोन्हीसोबत मी घेतो म्हणाले, कारण मला स्वारगेटला बोलवलं होतं आणि मी स्वारगेटला जायला नकार दिला, कारण मला एकटीला स्वारगेटला जायचं जीवावर आलं होतं आणि एकटी तर मी कुठंच जात नाही असंही, त्यामुळं. तर कारण अंशला घरी कुणाजवळ ठेवणार हा पण प्रश्न येतो, त्यामुळं. तर बाहेर आलं की ह्यांचं असं काही ना काहीतरी खर्च असतो. मध्येच मला आठवलं ऑल आउट संपलं ते घेतलं.
हा, तर अशा रीतीने मला खोटं बोलले, मला काय दिला नाही आहे वडापाव आणि मला सामान घ्यायला लावलं, पर्याय नाही. तर सामानामध्ये अंशूचा ब्रश, त्यानंतर ऑल आउट घेतलं आणि आता चुपचाप चाललो पुन्हा.